घरगुती हिंसाचार कायदा, हिंदू विवाह कायद्यातील तरतुदी वैवाहिक संबंध सुधारण्यासाठी असल्या तरी या कायद्यांचा गैरवापरच अधिक होत असल्याचं निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठाने नोंदवलंय. एका प्रकरणाचा निकाल देताना विवाह हा केवळ सामाजिक करार नसून दोन आत्म्यांचा आध्यात्मिक संगम आहे, मात्र सध्या क्षुल्लक कारणांवरून वैवाहिक वाद वाढत असल्याचं देखील न्यायालयाने म्हटलंय. Nagpur येथील बेलतरोडी पोलीस ठाण्यात डिसेंबर 2023 मध्ये एका विवाहित महिलेने पती, त्याच्या बहिणी तसेच मावशी विरोधात तक्रार दिलेली. विवाहानंतर तिचा शारीरिक, मानसिक आणि लैंगिक छळ करण्यात आला. तसेच 5 एकर जमीन आणि 2 BHK फ्लॅटची मागणीही करण्यात आल्याचा आरोप महिलेने केलेला. या प्रकरणाचा तपास पूर्ण होऊन न्यायालयीन सुनावणी सुरू होणार असतानाच आता दोन्ही पक्षांनी कौटुंबिक न्यायालयात परस्पर सहमतीने घटस्फोट घेतलाय. पत्नीने न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून गुन्हा आणि खटला मागे घेण्यास सहमती देखील दर्शवली आहे. या प्रकरणाचा निर्णय देताना न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती महेंद्र नेर्लीकर यांच्या खंडपीठाने वैवाहिक वादांबाबत महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलं, तसेच गुन्हा रद्द करण्याची परवानगी दिली आहे.